विद्यार्थी मित्रांनो, Sulabhbharti Marathi इयत्ता 6वी या पाठ्यपुस्तकातील 6वी कविता आहे हे खरे खरे व्हावे. तर प्रस्तुत कवितेवरती आधारित स्वाध्यायातील प्रश्न आणि त्यांची उत्तरे यांचं स्पष्टीकरण, त्याचबरोबर प्रस्तुत कवितेवरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला सुरुवातीला स्वाध्यायातील प्रश्न आणि त्यांची उत्तरं यांचं स्पष्टीकरण आपण या ठिकाणी पाहूया. पहिला प्रश्न आहे, एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. यामधील पहिला प्रश्न, कवयित्रीला अवकाशात कसे फिरावेसे वाटते? बघा, तर कवयित्रीला हवेवर स्वार होऊन आकाशात पक्षासारखे फिरावेसे वाटते. बघा, स्वार होणे म्हणजे त्याच्यावरती बसणे किंवा विराजमान होणे, जसं आपण घोड्यावरती बसतो त्या प्रकारे. दुसरा प्रश्न आहे, कवयित्रीला गवतावर कसे उतरावेसे वाटते? पुढं आहे बघा, कवयित्रीला ज्या प्रकारे गवतावरती दवबिंदू आहे ना बसतात किंवा दवबिंदू असतात, आपण सकाळच्या वेळेस पाहतो, त्या दवबिंदूंसारखं दवबिंदू होऊन गवतावर उतरावेसे वाटतं. पुढचा प्रश्न आहे, धुके बनून कवयित्रीला काय करावेसे वाटते? तर धुके बनून कवयित्रीला पूर्ण जग झाकून मिश्किलतेने पाहावेसे वाटते. मिश्किलतेने म्हणजे खोडकरपणे. पुढचा प्रश्न आहे, कवयित्रीला सूर्यकिरण का व्हावेसे वाटते? बघा, कारण सूर्यकिरण हा काळोखाला चिरणारा असतो या ठिकाणी बघा, त्यामुळं कवयित्रीला सूर्यकिरण व्हावेसे वाटते. पुढं, खालील कल्पनेचा योग्य अर्थ लावा. सूर्यप्रकाशे वाफ होऊनी पुन्हा पुन्हा परतावे, म्हणजेच सूर्यकिरणांची वाफ व्हावी, सूर्याच्या उष्णतेने वाफ बनावी आणि सूर्याच्या उष्णतेने वाफ बनून पुन्हा दवबिंदू बनावा. तर ही जी कवितेची ओळ आहे, या कवितेच्या ओळीचा काय अर्थ होतो? तर या ठिकाणी बघा उत्तर दिलेलं आहे, सूर्यकिरण होऊन है ना काळोख नष्ट करावा, असं या ओळींचा अर्थ होतो. बघा पुढची ओळ आहे, भास नको मज तुम्हा सांगतो हे खरे खरे व्हावे. तर वर्णन केलेल्या कल्पनेप्रमाणे प्रत्यक्षात या गोष्टी व्हाव्यात, तर मला असा भास नको व्हायला. पुढे बघा, कवितेतून शोधा. चंद्राशी खेळणारा जसा भरारणारा वारा आहे, तसं अवकाशी विहरणारा, गवतावर उतरणारे, धरणीवर उतरणारे, ऊर्जेचा स्रोत असणारा आणि काळोखाला चिरणारा यांचा शोध कवितेमधून घ्यायचा आहे. तर उत्तर बघा खाली आपण या ठिकाणी तर अवकाशी विहरणारा हा पक्षी आहे, गवतावरती उतरणारे दवबिंदू आहेत, धरणीवर उतरणारं धुकं, ऊर्जेचा स्रोत तो म्हणजे सूर्य, आणि काळोखाला चिरणारा म्हणजेच कापणारा, त्याला नाहीसा करणारा तो म्हणजे सूर्यकिरण. ज्या प्रकारे कवितेमध्ये खरे खोटे याप्रमाणे काही विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या आलेल्या आहेत, तशा शब्दांच्या आणखीन जोड्या लिहा. बघा बघा, खरे खोटे, उतरणे चढणे, पहाट रात्र, झाकणे उघडणे, अशा प्रकारे या शब्दांच्या जोड्या लिहायच्यात. पुढचा प्रश्न या ठिकाणी पाचवा, की मी झाड झाले तर, अशी कल्पना करायची आणि 5 ते 6 वाक्यामध्ये लिहायचे. एक प्रकारे हा निबंधाचाच भाग आहे. तर या ठिकाणी बघा, तुम्ही आपल्या प्रत्येकजण आपापल्या कल्पनेनुसार या ठिकाणी लिहू शकता, पण उदाहरणादाखल या ठिकाणी तुम्हाला बघा या ठिकाणी ही किती छान कल्पना आहे ही, की मी झाड झाले तर पोपट, मैना, बुलबुल, कोकिळ यांच्या घरट्यांची सोय होईल. सर्व लोकांना माझ्या फळांनी तृप्त करीन, गारगार सावली देईन, जमिनीची धूप थांबवीन, सर्व प्रकारे मी मदत करीन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी टाहो फोडून सांगेन की लोका हो, मला तोडू नका, पर्यावरण सांभाळा, तरच तुमचे जीवन सुखमय होईल. अशा प्रकारच्या ह्या 2-4 ओळी ज्या आहेत अशा प्रकारे तुम्ही त्यांना आपल्या कल्पनेनं या ठिकाणी लिहू शकता. पुढे बघा, हे काही शब्द दिलेले आहेत, हे शब्द अशाच प्रकारे लिहायचे आहेत. बघा, क्षितिज, ऊर्जा, मिश्किल, स्रोत, स्वार, सूर्यप्रकाश, चंद्र, निसर्ग आणि पुन्हा. तर या ठिकाणी हे शब्द जसेच्या तसे लिहायचे. पुढं आहे झुळूक मी व्हावे, ही कवी दा. अ. कारे यांची कविता मिळून या कवितेचं वर्गामध्ये वाचन करा, है ना. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, अशा प्रकारची ही कविता आहे. तर बघा, हा उपक्रम तुम्ही स्वतः काय कविता मिळवायची आणि कविता वाचायची. ढगांचे विविध आकार काढा, त्यांना रंग द्या, त्यात कवितेचे एक एक कडवं सुंदर अक्षरात लिहा. बघा, ढगांचे आकार काढायचे, त्यांना रंग द्यायचा आहे आणि कवितेच्या हे जे कडवं आहेत म्हणजे ज्या ओळी आहेत त्या ओळी त्या कडव्यांमध्ये लिहायच्या. छानसा असा एक सुंदर असा हा एक प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न आहे, कवयित्रीला जशी अनेक रूपे घ्यावीशी वाटतात तसं तुम्हाला कोण कोण व्हावंसं वाटतं, म्हणजे काय काय व्हावंसं वाटतं ते लिहायचं आहे. बघा, उदाहरणादाखल या ठिकाणी, मला एक छोटीशी सुंदर नाजूक परी व्हावेसं वाटतं. परी झाल्यावर मी माझ्या हातातील जादूच्या काडीनं जादूच्या कांडीनं सगळी कामे पटपट पूर्ण करेन, सगळ्यांना मदत करेन. तसेच मला एक लेखणी म्हणजे पेन व्हावंसं वाटतं आणि त्या पेनच्या माध्यमातून शाईच्या व टोकाच्या मदतीने पांढऱ्या शुभ्र मऊ कागदावर नाचेन. त्यामुळे सुंदर नक्षी तयार होईल किंवा कविता लिहिली जाईल. त्याचबरोबर मला विमानही व्हावंसं वाटतं. उंच आकाशातून उडत वेगवेगळ्या देशात जावंसं वाटतं. कधीकधी मला फुलपाखरू व्हावंसं वाटतं. सुंदर नाजूक फुलांवर बसावंसं वाटतं. बघा, या ठिकाणी हे तुम्हाला उत्तरासाठी काय काय व्हावंसं वाटतं हे दिलेलं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे तुमच्या मनामध्ये अशाच काही कल्पना असतील तर तुम्ही ते लिहू शकता. पुढचा प्रश्न आहे, खालील चित्र पहा आणि चित्राचं वर्णन करा. बघा, चित्रवर्णन या ठिकाणी एक निसर्गाचं सुंदर असं चित्र दिलेलं आहे. आकाशात ढग आहे, पक्षी आकाशामध्ये उडत आहेत. बघा, है ना, डोंगर दिसत आहे, डोंगराच्या आडून सूर्य उगवताना दिसतोय. त्याचबरोबर घर दिसतंय, डोंगर हिरवाईने नटलेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला ज्या ठिकाणी या चित्रामध्ये काय काय दिसून येत आहे त्याचं वर्णन त्या ठिकाणी करायचं आहे. उत्तरासाठी तुम्हाला हे दिलेलं आहे. बघा, एक टुमदार घर आहे, घराला कुंपण लावलेलं आहे. कुंपण बघा, हे याला कुंपण म्हणतात. घराच्या भोवती है ना संरक्षण जी भिंत केलेली असते त्याला कुंपण म्हणतात. मग या संरक्षण भिंती कधी काटेरी असतात है ना, कधी दगडाने किंवा विटाने बांधलेल्या मजबूत असतात. तर अशा प्रकारे सकाळची प्रसन्न वेळ आहे, सर्वत्र गवत उगवलेलं आहे, घराच्या आसपास गर्द झाडी आहे. आणखीन तुम्हाला चित्रामध्ये काही निरीक्षण करून काही लिहिता येत असेल तर त्या ओळी देखील तुम्ही ॲड करू शकता. जसं बघा, खालील वेळेला सूर्याचा रंग कसा दिसतो याचं निरीक्षण करायचं. तर बघा, सकाळी सूर्याचा रंग कसा असतो, दुपारी कसा असतो, सायंकाळी कसा असतो आणि रात्री कसा असतो, है ना, ह्या निरीक्षण करून तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकता. आता पुढं बघा, तुमच्या कल्पनेनं कवितेचे वर्णन करणारे निसर्गचित्र काढा आणि रंग द्या. आता ही कंसामध्ये काही सर्वनामं दिलेली आहेत आणि ही सर्वनामं तुम्हाला काय करायचे, या सर्वनामांचा खालील वाक्यांमध्ये उपयोग करायचा आहे.
की हसीना खेळाडू आहे. मग इथे काय येईल? ती रोज पटांगणावर खेळते. बाईंनी मुलांना खाऊ वाटला. त्यांनी मुलांशी गप्पा मारल्या. घरातील सगळे म्हणाले, आपण सिनेमाला जाऊ. जॉनने स्वतः चहा केला. तर अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी सर्वनामांचा रिकाम्या जागी वापर करायचा आहे आणि त्याला अंडरलाईन करायचे आहे. आता इथे बघा, डॅश डॅश गावाला जा. काय येईल? तुम्ही, आपण, आम्ही, है ना. बघा, तुम्ही गावाला जा. अशा प्रकारे पुढचं वाक्य बघा, आईने डॅश डॅश डबा भरून दिला, है ना. आईने तिचा डबा भरून दिला. आज डॅश डॅश खूप मजा केली. आज आम्ही खूप मजा केली. दादा धावपटू आहे, तो रोज पळतो. तिने बघा इथं आता डॅश डॅश बाळाला मांडीवर घेतलं ना, तर इथं काय उत्तर काय येईल? तिने बाळाला मांडीवर घेतलं. मोत्याने धावत येऊन डॅश डॅश स्वागत केले. उत्तर काय येईल इथं? आमचे स्वागत केले. आता वरती जो प्रश्न आलेला होता की सूर्याचा रंग कसा दिसतो, त्याचं उत्तर या ठिकाणी आहे. बघा, सूर्याचा रंग सकाळी हा तांबडा दिसतो, दुपारी तो पिवळा दिसतो, सायंकाळी तो नारंगी दिसतो आणि रात्री त्याला रंगच नसतो. आता रात्री आपल्याला सूर्य दिसतच नाही. बघा या ठिकाणी तोच प्रश्न आहे परत. आता पुढं बघा, तर मित्रांनो हे झाले स्वाध्यायातील प्रश्न आणि त्यांची उत्तरं. आता इम्पॉर्टंट ॲडिशनल क्वेश्चन्स आणि उत्तरं. काळोखाला चिरत चिरत मी सूर्यकिरण व्हावा, सूर्यकिरण होऊन काळोख नष्ट व्हावा आणि ऊर्जेचा स्रोत पाहावा. मग ह्या ज्या ओळी आहेत या कल्पनेचा विस्तार करायचा आहे. उत्तरासाठी तुम्ही या ठिकाणी बघा की सूर्याच्या उष्णतेने वाफ बनून पुन्हा दवबिंदू बनावे, याचं उत्तर येते त्याचे ओळीचं एक दोन वाक्यात उत्तर लिहा. ऊर्जेचा स्रोत कोणता आहे? तर सूर्य हा ऊर्जेचा स्रोत आहे. कवयित्रीला कशात रंगून जावेसे वाटते? तर कवयित्रीला रंगांमध्ये रंगून जावेसे वाटते. उत्तर पूर्ण वाक्यात लिहायचे तुम्ही. कवितेमधून बघा शोधायचे, चंद्राशी खेळणारा कोण आहे? तर चंद्राशी खेळणारा हा भरारणारा वारा आहे आणि आकाशात झुलणारा हा ढग आहे. पुढचा प्रश्न आहे 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. त्यातला पहिला प्रश्न आहे, कवयित्रीला कोणकोणत्या गोष्टी खऱ्या व्हाव्यात असे वाटते? तर तिनं दवबिंदू व्हावे, पक्षी व्हावे, ढग होऊन झुलावे, वारा होऊन चंद्राशी खेळावं, धुक्यासारखं अलगद व्हावं, सूर्याला जवळून पाहावं, निसर्गातल्या रंगांमध्ये रंगून जावं असं वाटतं. तर या सर्व गोष्टींचा कवयित्री म्हणतात की मला भास नको व्हावा, तर हे सर्व खरं खरं व्हावं. बघा दवबिंदू कसा परतणार आहे? तर दवबिंदू सूर्यप्रकाशाने पाण्याची वाफ होईल आणि थंडीत पहाटे ते दवबिंदू होऊन परत गवतावर उतरतील. असाच क्रम पुन्हा पुन्हा चालू राहील. तर या ठिकाणी सर्वनामं दिलेली आहेत. त्या सर्वनामाचा ना बघा, मी आणि रोहन रोज शाळेत जातो. मी जाताना डॅश डॅश हाक मारतो, म्हणजे कोणाला हाक मारतो? त्याला हाक मारतो. पुढे आहेत समानार्थी शब्द. बघा या ठिकाणी स्वार होणे म्हणजेच त्याच्या जोड्या लावायच्यात है ना. आरूढ होणे, विहरणे म्हणजेच है ना आकाशात उडणे, अलगद म्हणजेच हळूच आणि भास म्हणजेच भ्रम. उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. पुढे बघा, खालील शब्दांचा वाक्यप्रचारांचा वाक्यामध्ये उपयोग करा. बघा मिश्किल शब्द आहे, इथं तुम्ही तुमच्या मनाने त्या शब्दाचं वाक्य बनवू शकता. लहान मुले मिश्किल असतात. स्वार होणे, बघा राजा घोड्यावर स्वार होऊन शिकारीला निघाला. मग अशा प्रकारे वाक्यप्रचारांचा ज्यावेळेस वाक्यामध्ये उपयोग करायचा असतो त्यावेळेस त्या ठिकाणी अंडरलाईन करायची. अलगद म्हणजेच हळूवार ना. बघा इथं अलगद शब्दाचा उपयोग केलेला आहे, इथं पण वाक्यप्रचाराचा उपयोग केलेला आहे आणि या शब्दाचा देखील उपयोग केलेला आहे. पुढचं चित्र बघा, चित्राचं निरीक्षण करा. बघा एक सुंदर असं निसर्गाचं एक चित्र आहे आणि हे काश्मीरचं निसर्ग सौंदर्य आहे. तर या ठिकाणी तुम्हाला काय काय दिसतंय बघा, वरती बर्फाचे डोंगर दिसत आहेत, झाडी दिसते है ना, त्या ठिकाणी आकाशामध्ये पक्षी दिसत आहेत उडताना. तर चित्रात हिमालयाच्या रांगा आहेत, त्यावर पांढरा शुभ्र बर्फ आहे, देवदाराचे है ना उंचच उंच असे वृक्ष आहेत, धबधब्याचं पाणी पडत आहे, पक्षी उडत आहेत, निसर्ग सौंदर्य अप्रतिम आहे. अशा प्रकारे अजून तुम्ही या ठिकाणी ओळी ॲड करू शकता. तर मी झाड झाले तर अशी कल्पना करून 5-6 वाक्य लिहा. तशाच प्रकारे बघा, मी मासा झाले तर, फुलपाखरू झाले तर, मोर झाले तर, चांदणी झाले तर, अशा प्रकारचे तुम्ही आपल्या कल्पनेनुसार त्या ठिकाणी वाक्य तयार करायचे. तर हे खरे खरे व्हावे या प्रस्तुत कवितेतून काय आपल्याला संदेश दिलेला आहे, थोडक्यात त्याचा कवितेचा परिचय. की प्रस्तुत कवितेत कवयित्रीच्या मनातील विचार हे खरे खरे व्हावे असे तिला वाटते. तिनं पक्षी व्हावं, दवबिंदू व्हावं, चंद्राशी खेळावं, सूर्याला जवळून पाहावं अशा अनेक अशक्य गोष्टी करता याव्या असे तिला वाटतं आणि निसर्गातील रंगांमध्ये रंगून जाण्याची तिची इच्छा आहे.
तर हा झाला कवितेचा थोडक्यात सारांश. तर प्रस्तुत कवितेवर आधारित जे काही शब्दार्थ आहेत, काही कठीण शब्द आणि त्यांचे अर्थ, हे अर्थ देखील तुम्ही समजून घेऊ शकता. या शब्दांचा अर्थ मराठीमध्ये दिलेला आहे आणि त्यालाच इंग्रजीमध्ये देखील काय शब्द वापरतात ते देखील दिलेलं आहे. हे शब्द तुम्ही या ठिकाणाहून पाहू शकता. तर बघा, एक वाक्यप्रचार देखील आलेला आहे की काळोखाला चिरणे म्हणजे काळोख भेदून जाणे. तर अशा प्रकारे मित्रांनो है ना, या ठिकाणी आपण थांबूया. तुम्हाला कुठल्या प्रश्नात काही शंका वाटली असेल, काही समजलं नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. निश्चितच आपल्या समस्येचं निराकरण केलं जाईल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आलेले असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.